कागवाड उत्तर भागातील श्री बसवेश्वर सिंचन प्रकल्प प्रायोगिक तत्वावर राबवला जाईल. राजू कागे. श्री बसवेश्वर येथे सिंचन प्रकल्पाच्या पहिल्या टप्प्याला पाणीपुरवठा करण्यासाठी प्रकल्पाचे उद्घाटन आमदार राजू कागे आणि अथणीचे आमदार लक्ष्मण सवदी यांनी पूजा करून पंपचे बटन दाबून सुरुवात केली.
रविवारी ऐनापूर येथील चाकवेल येथे मोटारीचं बटन दाबून आणि मदभावी गावच्या बाहेरील कालव्यातून वाहणारं पाणी पाहून चाचणीच्या पहिल्या टप्प्याची सुरुवात केली. दोन हजार सतरा साली सुमारे तेराशे कोटी रुपये खर्चाचे हे काम तत्कालीन मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांनी मी आमदार असताना सुरू केलं होतं. आज माझ्या नेतृत्वाखाली ते सुरू झालं आहे, हे माझ्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे. येत्या काळात उर्वरित काम पूर्ण होईल आणि माझ्या मतदारसंघातील उत्तरेकडील भागातील शेतकऱ्यांना फायदा व्हावा यासाठी राज्याचे मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांच्या कृपेने हा प्रकल्प सुरू केला जाईल, असे आमदार राजू कागे यांनी सांगितलं. यावेळी बोलताना माजी उपमुख्यमंत्री आणि अथणीचे आमदार लक्ष्मण सवदी म्हणाले की सततच्या प्रयत्नामुळे खिळेगाव बसवेश्वर उपसा सिंचन प्रकल्पाचा पहिला टप्पा यशस्वीरित्या पूर्ण झाला आहे. मदभावी आणि अर्लीहट्टी गावामध्ये पाणी पोहोचले आहे. प्रकल्पाच्या उत्तरेकडील भागात या प्रकल्पामुळे या भागातील शेतकऱ्यांना पाणी मिळालं असल्याचे सांगितले. यावेळी काँग्रेस नेते कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी प्रभाकर गोंधळी, उगार खुर्द. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.